नाशिक लोकसभेच्या मुद्द्यावरून महायुतीत सुंदोपसुंदी सुरू झाली आहे. यामुळं शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे नाराज झाले असून ते ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. पण ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी गद्दारांसाठी ठाकरेंचे दरवाजे बंद असल्याचं ठणकावून सांगितलंय. गद्दारांसाठी आमचे दरवाजे उघडले तर आमच्याशी एकनिष्ठ असणाऱ्या निष्ठावंतांचा अवमान होईल, असं ते म्हणालेत. राम कदम, तू तमाशातील नाच्याप्रमाणे आहेस. उद्धव ठाकरेंवर बोलण्याची तुझी लायकी नाही. मनसेतून हाकलून दिल्यानंतर भाजपच्या दारात कुत्र्याप्रमाणे भुंकत पडलायस. राम कदम, तू हिशोबात राहा, अन्यथा तुझा वेगळ्या पद्धतीनं बंदोबस्त केला जाईल, अशी विखारी टीका ठाकरे गटाचे स्टार प्रचारक शरद कोळी यांनी आमदार कदम यांच्यावर केली आहे. भाजप संवाद मेळाव्यासाठी सोमवारी दिनांक 1 एप्रिल रोजी अमरावतीत आलेले भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की 6 महिन्यांपूर्वी शहरात आलो आणि अंबादेवीचं दर्शन घेऊन जन्माष्टमी निमित्त युवा स्वाभिमानच्या मंचावर गेलो होतो. त्यावेळी सांगितलं होतं की अमरावतीत लोकसभेला भाजप उमेदवार देईल. आमच्या विनंतीला पक्षनेतृत्वाने मान्य केलं आणि अमरावतीत आता नवनीत राणा यांना उमेदवारी दिली आहे. आमदार आदित्य ठाकरेंनी मनसेच्या महायुतीमधील सहभागासंदर्भात सूचक विधान केलंय. पत्रकारांशी संवाद साधताना आदित्य ठाकरेंना मनसेची भूमिका स्पष्ट झालेली नाही. मनसे किती जागा लढणार असा प्रश्न विचारण्यात आला. यावर आदित्य ठाकरेंनी यावर मी जास्त बोलत नाही, पण एक आहे, उत्तर प्रदेशच्या दुसऱ्या तिसऱ्या फेजनंतर कदाचित त्यांना सोबत घेतलं जाईल अशी भाजपाकडूनच आम्हाला चर्चा ऐकू येऊ लागली आहे, असं उत्तर दिलं. कथित महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्यासह अन्य आरोपींना आरोपमुक्त करण्याच्या विशेष एसीबी न्यायालयाच्या आदेशाला सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलंय. त्याची दखल घेऊन उच्च न्यायालयानं भुजबळ कुटुंबियांसह अन्य आरोपी तसंच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला एसीबी सोमवारी नोटीस जारी केली आहे. तसंच याचिकेबाबत भूमिका मांडण्याचे निर्देश न्यायाधीश श्रीराम मोडक यांनी दिले आहेत.